गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची तयारी इथून सुरू केली.
गणपती बाप्पा यायला फक्त 3 दिवस बाकी आहेत आणि आपल्या डेकोरेशनची काहीच तयारी नाही झाली. तर चला मग सुरुवात करूया.
तर राम राम मंडळी, मीही आपल्याच महाराष्ट्रातली मुलगी आहे आणि मलाही माझ्या करिअरचं 0% टेन्शन आहे आणि गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं 100% टेन्शन आहे की नक्की यावर्षी गणपती बाप्पाचं डेकोरेशन काय करू, कुठून तरी सुरुवात करायला पाहिजे. म्हणून सर्वात अगोदर टेबल मी बाहेर काढला आणि त्यानंतर जे मागची अलमिरा आहे त्यातले सर्व वह्या पुस्तकं बाहेर काढले आणि हे जे अलमिरा आहे हे व्यवस्थित साफ करून घेतलं आणि जेवढे काही धूळ माती वगैरे होती सगळी बाहेर काढली. धूळ खात बसलेल्या या वह्या पुस्तकांना व्यवस्थित साफ केलं आणि जिथल्या तिथं जागेवर ठेवून दिलं. जर या सोशल मीडियाच्या नादाला जर नसते लागले तर कुठेतरी माझंही करिअर या वह्या पुस्तकासारखं सेट झालं असतं. असो, काही हुशार विद्यार्थी असतात त्यांच्या खांद्यावर खूप लवकर जबाबदार येतात, त्यातलीही मी एक होते. सोनू विषय भरकटत चाललाय. याच कारणामुळे सर्व व्यवस्थित जिथलं तिथं आवरून ठेवलं आणि जेवण केलं आणि सध्या जी जबाबदारी आहे ते गणपती बाप्पाच्या डेकोरेशनची. मग काय म्हणताय, आमच्या गल्लीतल्या गणेश मंडळामध्ये ढोल पथकामध्ये सामील झालेलं तुम्हाला आवडेल का नाही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. ताट्टान बाय बाय, मिस you.